नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की नंदिनी आता दिलेले चॅलेंज पूर्ण करू शकलेली नव्हती. ती सगळ्यांसमोर खोटी ठरलेली असते. म्हणजेच वसुंधराने पैशाच्या जोरावर आणि नंदिनी कायमची तुझी करून देईल असे आमिष दाखवून दीपकला त्याच्या बाजूने करून घेतलेलं असतं. तर दीपक हा नंदिनीसोबतच डबल गेम खेळतो की मी घरी येऊन सगळ्यांना सत्य सांगेल, वसू आत्याचं सत्य खरा चेहरा संपूर्ण देशमुख कुटुंबासमोर सांगेल असं तो म्हणतो. पण खरं तर नंदिनीची फसवणूक तो करतो. दीपक घरी येऊन नंदिनीच्या विरोधात बोलत असतो, तिच्या विरोधात साक्ष देतो. त्यामुळे नंदिनी संपूर्ण देशमुख कुटुंबासमोर खोटी ठरलेली असते. तेव्हा रम्या लगेचच नंदिनीची बॅग भरून तिला सांगू लागते की तू तुझं चॅलेंज पूर्ण कर, तुला हे घर सोडून जावं लागेल. नंदिनी सुद्धा घर सोडून जाणार असते, तर सगळेच तिला अडवू लागतात. तर नंदिनी म्हणते की मी खोटी ठरले, माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये, त्यामुळे मला हे घर सोडून जावंच लागेल. वसुंधरा म्हणते अगदी बरोबर आहे तुझं, जर तू पुरावा आणला असता तर आम्ही मायलेकी घर सोडून गेलो असतो, पण तुझ्या दुर्दैवाने ती वेळ आता तुझ्यावर आली आहे, त्यामुळे तुला घर सोडून जावं लागेल. तर आता नंदिनी शेवटी घर सोडते. नंदिनी आता तिच्या आईच्या घरी जायला निघते. तर वाटेत खूप पाऊस सुरू असतो आणि जीवा सांगत असतो की त्या रम्याच्या बोलण्यावर तू एवढं सिरियसली नको घेऊ, आपल्या घरी परत चल, हे घर रम्याचं नाही तर तुझ्या नवऱ्याचं आहे, तिथे राहण्यासाठी तुला कोणाचीही परमिशन घ्यायची गरज नाहीये. तर नंदिनी म्हणते की मी माझ्या घरातच तेव्हाच परतल जेव्हा मी वसू आत्याच्या विरोधात ठोस पुरावा शोधून आणून खोटं म्हणजे शकेल, सिद्ध केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, तोपर्यंत मी त्या घरात येणार नाही. आता नंदिनीने तिचा ठाम निर्णय घेतलेला असतो की मी घरात येणार नाही जोपर्यंत मी पुरावा शोधू शकत नाही. त्यामुळे आता मालिकेत पुढे काय होईल हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.